मराठा आरक्षणाच्या गोंधळाचा पोलीस भरतीला फटका बसलेला आहे. आर्थिक मागास प्रवर्गातील उमेदवारी तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाच्या गोंधळाचा फटका आता पोलीस भरतीला झालेला पाहायला मिळतोय. आर्थिक मागास प्रवर्गातील उमेदवारी तात्पुरती आता स्थगित करण्यात आलेली आहे. पोलीस भरती आता ठिकठिकाणी सुरू आहे आणि मराठा आरक्षणाचा वाद हा सध्या राज्यभर पेटलेला पाहायला मिळतो आणि अशातच आता या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता याचा फटका हा पोलीस भरतीला बसलेला पाहायला मिळतोय. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, मराठा आरक्षणाचा गोंधळाचा जो फटका आहे तो आता पोलीस भरतीला जर लागलेला पाहायला मिळतोय, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
खरं तर दोन हजार बावीस तेवीस मध्ये जे भरती झालेले आहेत आणि त्यामधले जे काही मराठा कॅन्डिडेट होते ज्यांनी ईडब्ल्यू एस मधून आपला फॉर्म भरलेला होता, खरं तर त्यांना खुलं प्रवर्ग किंवा ई एस बी एस सी मधून जे आहे आपली आपला अर्ज निवडावा अशा पद्धतीचं एक सांगण्यात आलेलं होतं, पण यांनी नकार दिलेला आहे. आमचा जो अर्ज आहे तो ईडब्ल्यू एस मध्ये जे आहे राहावं अशा पद्धतीच्या एकूणच त्यांची मागणी होती आणि त्या सगळ्या मुद्द्यावरती हा मराठा आरक्षणाचा जो हे पेच आहे तो वाढल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आणि या सगळ्या मुद्द्यावरती या ज्यांनी ज्यांनी ज्या ईडब्ल्यू एस मधून आपलं अर्ज हे भरलेलं होतं त्यांचं जे क्लेम आहे ते क्लेम कायम ठेवावं, तात्पुरतं त्या क्लेमवरती स्थगिती आणलेली आहे पण ते रद्द कर एकूणच केलं नाहीये. त्यामुळे दिलासा सुद्धा या सगळ्या ज्या उमेदवारांना मिळालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यावरती आगामी काळात राज्य सरकारकडनं काय निर्णय होतो हे बघणं महत्वाचं असणार आहे.
हम्म. किरण, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीकडून बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.